वापर करतो त्याचप्रमाणे आपण जलपरीचा वापर करून सुद्धा काय करू शकतो, जीव वाचवू शकतो. त्याच प्रकारे आपल्याजवळ काय आहे, एक तिसरं डिव्हाइस बॉटल बेल्ट. आता या बॉटल कशाचं आहे, पाण्याच्या बॉटल. जे आपण कुठेही बाहेर गेलो किंवा कुठेही आपल्या गावात एक बॉटल घेतो, वीस रुपयाला पाणी पितो आणि फेकून देतो. तर हे बॉटल इतकी महत्वाची आहे की याच्या सहाय्याने एक माणूस सहा ते सात किंवा आठ बॉटलचा बेल्ट असेल तर एक सत्तर ऐंशी किलोचा माणूस आरामशीर पाण्यावर तरंगतो, डुबणार नाही, गॅरंटी. एक बॉटल सहा ते सात किलो वेट पाण्यामध्ये कॅरी करू शकतो आणि त्यात जर थर्माकोल टाकला तर आणखी त्याची वेट म्हणजे वेट कॅरी करण्याची कॅपॅसिटी वाढते. तर हा जो बॉटल बेल्ट हा कोणीही बनवू शकतो. आणि जसं कोणी तुमच्या गावात समजा कोणी डुबत आहे किंवा काही आहे, त्याला जरी तुम्ही एखादा समजा तुम्ही ट्राय करून बघा याला,
हे स्विमिंग शिकण्यासाठी, प्रॅक्टिस करण्यासाठी सर्वात सोयीस्कर आहे.
एक स्विमिंग शिकण्यासाठी सर्वात बेस्ट आहे, डुबणार नाही, शंभर टक्के गॅरंटी.
बस.
काय, कारण तुम्ही असं सरळ राहिला पाहिजे, पुढे बांधलं तुम्ही असे होणार ना पाण्यावर, मग स्विमिंग कसे करणार?
हा,
आणि समोरून जर बांधलं तर समोरून बॉटल नाही, त्यामुळे समोरचा भाग पाण्यात जाणार आणि मागचा भाग वर राहणार.
तुमचे हातही मोकळे पाहिजे.
त्याकरता आपल्याला हे मागून बांधायचं आहे. काय? आणि आता हे झालं आपलं कोणतं इम्प्रूव्ह, काय नाव आहे याचं, लाईफ बॉय.
Life buoy.
हा लाईफ बॉय तुम्ही पाण्यामध्ये यावर कितीही वेळापर्यंत तरंगून राहू शकता किंवा आपला जीव मदत येईपर्यंत वाचवू शकता. जसे आमचे रेस्क्युअर आहे पोहणारे, आमचे रेस्क्युअर याच्यावर न हातपाय हलवता किंवा न पोहता चार चार लोक एका वेळी राहतात. किती लोक? चार चार लोक. पण एक तुमच्यासारखा सामान्य व्यक्ती, एक व्यक्ती यावर आरामशीर राहू शकतो. याला जर एका व्यक्तीने असा गळ्यातून घातला आणि हात असे जर बाहेर काढले तर तुम्हाला सांगतो, जोपर्यंत त्याच्या जीवात जीव आहे, म्हणजे बिना अन्न पाण्याचा जोपर्यंत जगणार तोपर्यंत जिवंत राहणार. समजलं तुम्हाला? राहणार त्याला मदत येईपर्यंत, आणि स्वतःचा जीव तिथे वाचवू शकणार आणि दुसऱ्याचा पण जीव तिथे काय करणार, वाचून होऊन जात आहे. तर तुम्ही त्याच्यापर्यंत लाईफ बॉय फेकला तर लाईफ बॉय काय होणार, दुसरीकडे जाणार, तो व्यक्ती दुसरीकडे जाणार, त्याला आपण ओढू शकणार नाही. त्याकरता काय करतो आम्ही, हा रोप अटॅच करतो. जर दोन जर व्यक्ती असले तर दोन व्यक्ती पण यावर आरामशीर याप्रमाणे म्हणजे पाण्यावर तणवू शकतात, थोडा वगैरे आपला हात वगैरे मारून आणि एका साईडने याचा सपोर्ट, किती वेळपर्यंत, जोपर्यंत मदत मिळत नाही तोपर्यंत. हे झालं एक आपलं स्टँडर्ड डिव्हाइस काम करतं. पण याला कसं आहे, याला पकडायची गरज नाही, काही करायची गरज नाही. एक वेळ तुम्ही घातलं आणि पाण्यात पडले, उतरले, काही झालं तरी तुम्ही डुबणार नाही. याच प्रकारचं लाईफ जॉकेट तुम्ही घरी पण बनवू शकता इम्प्रोवाइज प्रमाणे. आता ते आम्ही म्हणजे इथे आमच्याजवळ अवेलेबल नाही आहे, कारण कसं याच्यामध्ये जो थर्माकोल दिलेला आहे याच प्रकारचा तुम्ही शिवून इम्प्रोवाइज प्रमाणे एक लाईफ जॉकेट सुद्धा बनवू शकता, किंवा जर वाटलं ज्यांची कोणाची समजा कॅपॅसिटी आहे खरेदी करण्याची, ते खरेदी करू शकता. तर हे झाले आपले काय दोन प्रकारचे डिव्हाइस, स्टँडर्ड डिव्हाइस आणि इम्प्रोवाइज डिव्हाइस. या प्रकारे तुम्ही स्वतःचाही पाण्यामध्ये जीव वाचवू शकता, दुसऱ्यांचा पण पाण्यामध्ये जीव वाचवू शकता आणि एक मोलाचं कार्य करू शकता. ठीक आहे सर, प्लीज. त्यानंतर ही जी तुम्हाला पेटी दिसत आहे इथं ठेवलेली, हिचं नाव काय आहे, फर्स्ट एड बॉक्स. आता फर्स्ट एड बॉक्सची गरज काय पडते आपल्याला, कोणी काही सांगू शकेल यामध्ये?
का बरं गरज पडते? बोला बोला कोणतरी. काही नाही, इथे काही इथे काही सभा सुरू नाही, बोलायला लाजायचं आहे काय, खूप काही आहे. बिंदास बोला जे मनात येते ते.
मध्ये काही कटफूट झालं, काही लागलं.
हा, फर्स्ट एड बॉक्स म्हणजे कसं, आपण प्रथम चिकित्सा करतो ते कसं हॉस्पिटलला जाण्याच्या पहिले आपण त्याला तर हॉस्पिटलमध्ये घेऊन जाणार, पण हॉस्पिटल नेण्याच्या पहिले जो त्याला आपण